नमस्कार, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहेत तिळ गुळ आणि शेंगदाण्याचे लाडू. तर वेळ न लावता लगेच रेसिपीला सुरुवात करूत. बघू शकताय तुम्ही, अर्धा किलो तीळ घेतलेत, अर्धा किलो गूळ घेतलाय, एक पावभर शेंगदाणे घेतलेत, भाजून घेतलेत शेंगदाणे त्यांचं साल काढून, आणि थोडंसं तूप घेतले. तर इकडं कढई ठेवली आहे तापत, तर आपण त्याच्यामध्ये तीळ टाकून घेऊ. तीळ असे चांगले भाजून घेऊ. तीळ आपले चांगले भाजले आहेत. तीळ कसे भाजले हे ओळखायचं असलं तर असा आवाज येतो आणि पॉपकॉर्न कसे उडतात तसे तीळ उडायला लागतात. तीळ भाजायला मला चार ते पाच मिनिट लागलेले आहेत. तर आपण काही पाक वगैरे बनवणार नाही, तर याच्यामध्ये आपण फक्त गूळ विरघळून घेणार आहेत. इथं दोन चमचे तूप घेतले. आणि त्याच्यामध्ये आपण हा गूळ घालून घेणार आहे. पाणी वगैरे काही घालणार नाही आपण. गूळ चांगला विरघळून घ्यायचा, मंद आचेवर चांगला विरघळून घ्यायचा. आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे. मिठाने चव खूप छान होती. आपण हा गूळ चांगला विरघळून घेऊ. बघू शकता आपला गूळ मस्त विरघळला आहे. त्याच्यात काही खडे वगैरे नाही राहिले पाहिजे, असा मस्त विरघळून घ्यायचा गूळ.
आणि आता आपण त्याच्यामध्ये तीळ आणि शेंगदाणे टाकून घेणार आहेत. आणि पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊ चांगलं. बघू शकताय आता आपण गरम गरमच लाडू बांधणार आहेत. बघू शकताय किती मस्त लाडू झालाय, थोडा पण सुटत नाही आहे. खूप छान पद्धत आणि करायला एकदम सोपे, तुम्ही पण करून बघा आणि खायला पण एकदम खुसखुशीत होतात. हे बघा किती छान होत आहेत. तर असेच आपण सर्व लाडू वळून घेणार आहोत. बघू शकताय आपले तीळ गुळ आणि शेंगदाण्याचे लाडू तयार आहेत, झटपट होणारे आणि खायला पण एकदम खुसखुशीत लागणारे आणि बनवायला पण सोपे आहे रेसिपी. तुम्ही ट्राय करून बघा, खूप छान होतात. आणि चला मग भेटू ते एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा, खात रहा. धन्यवाद.